नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मित्रांनो आर्थिक नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये आर्थिक नुकसान भरपूर पद्धतीने झालेलं आहे. तर मित्रांनो, अतिवृष्टीमुळे जे ज्या शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे तर अशा शेतकऱ्यांना मित्रांनो आता दिलासादायक बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, आता शासनातर्फे अनुदान वाटप वितरणचं चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चौतीस जिल्ह्यामध्ये मित्रांनो वेगवेगळ्या ठिकाणी चाळीस लाख शेतकऱ्यांना पाच हजार तीनशे चाळीस कोटी इतका निधी वाटपाचा वितरण सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ज्या व्यक्तींनी केवायसी केलेली नाही किंवा ज्या व्यक्तींना मित्रांनो केवायसी करायचे राहिले तर जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन आपली केवायसी करून घ्या. तर मित्रांनो, ज्या ज्या व्यक्तींना केवायसी केलेली आहे तर अशा व्यक्तींना मित्रांनो आता लवकरात लवकर आपल्या अकाउंटला पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इतकाही. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.